तोंड तोंड तो तोंड.
मम्मी.
या हिच्या पोरीला दुसरा नवरा बघून देऊ राहिली दुसरा.
निघ निघ त्याला घेऊन.
मला म्हणती 2 लाख रुपये द्या तवा पोरगी पाठीन 2 लाख रुपये.
पूर्वे पूर्वे माई इज्जतीचा लय पंचनामा व सुटला, तू त्याला घेऊन जा इडून.
हा? हा. भंगार बाई आहे, भंगार.
अरे जाय ना, काचे भंगार, जाय ना.
अहो, मम्मी मम्मी चाललो आपण.
आमच्या
ह्यांचा तर फोन आलाय. फोन नाही ना उचलते मी. हॅलो, हा बोला ना हो. अहो मला यायचंय हो तुमच्याकडं, पण आता काय करू मी? तुम्हाला माहिती आहे ना माझं सगळं. मम्मी नाही सोडत हो माझी. अहो माहिती आहे मी, आपलं लव्ह मॅरेज आहे, पण आता काय करू, माझी आई नाही सोडत आहे. मी खूप प्रयत्न केले तिला बोलायचे, ती ऐकतच नाही. तुम्हाला माहिती आहे का, माझा नवरा असून मला त्याशी असं चोरून चोरून बोलावं लागतंय. तुम्ही थोडस समजून घ्या ना. मी मस्त समजवते हो माझ्या आईला, पण नाही ऐकत आहे ती. काय करू मी तरी? मला मस्त तुमची आठवण येते. नाही.
कोणाचा फोन?
कुणाचं नाही.
मग कोणाची आठवण येते तुला?
मैत्रिणीची.
हा?
हा.
हा का?
हं.
माझी आई पाठवतच नाही आणि मला गंज येऊशी वाटत. त्याचा फोन आला काय परत?
नाही ग, त्यांचा नव्हता आला फोन.
पाहू इकडे मोबाईल.
अगं कशाला?
मग खरं सांग, नाही तर मोबाईलच फोडीन.
हा त्यांचा आलता फोन.
मग तू कशी काय बोलत होती? तुला मी सांगितलं ना त्याचं नावच घ्यायचं नाही, त्याच्या नावाने हागायचं.
अगं मम्मी जाऊन दे ना, झालं ते झालं.
मला तो पोरगा आवडत नाही. जरी असं लव्ह मॅरेज मला काय घेणं नाही पडलं. काम नको न धंदा नको न काहीच नको, बापाच्या जीवावर खातो तो.
अगं मम्मी पण आमच्याकडे काय कमी आहे? सगळं आहे आमच्याकडं.
म्हणजे? त्याला काही कामधंदा आहे का?
अगं नसलं तरी पैसा आहे ना आमच्या घरी.
बिलकुल जायचं नाही त्याच्याकडं.
अगं आणि ते करणार आहेत काम, असं नाहीये, ते शोधतायत बाहेर नोकरी.
तुला मी दुसरा नवरा पाहणार आहे.
अगं दुसरा नवरा, माझं प्रेम आहे त्यांच्यावर, तू कशी बोलतीस असं?
असं कसं प्रेम आहे त्याला? काम नाही धंदा नाही काहीच नाही, कशाला प्रेम करीती? हे प्रेम आंधळा असावं पण एवढं डायरेक्ट बी आंधळ. तुला काहीच उमजाना त्याच्या पुढं.
अगं मम्मी तुला माहितीये ना ग, आमचं लव्ह मॅरेज, मी नाही जगू शकत त्यांच्याशिवाय.
हा?
हा.
ते प्रेम खायला देणार आहे काय तुम्हाला? खायला देणार आहे का प्रेम? उपत्याचा हे आलंय, उपत्याचा वाका घेतलाय आणि आपल्याला जायचंय कोथमीर काढायला, चालवय तिकडं.
अगं
पुढं वय.
बोलले असते ना मी त्यांच्याशी.
काला बोलती? फोनच दे इकडं.
नाही नाही, चल मी येते.
फोन दे इकडं, जमा करून घेते फोन.
नाही ना, राहून दे ना.
मग वय पुढं.
हा चल.
काम कोणी करायचं? तुला फुकाट पोसायला मी रिकामी नाही. तो बाप काय लय कमून नाही ठेवेल तो बापान. वय पुढं, माग नको पाहू. त्याच्याशी बोलती गपचिप गपचिप सारखं. तर तिला काम नाही धंदा नाही काहीच नाही. हा.
आता केलं ना एवढं तुझ्या सोबत, अजून किती करू?
म्हणजे तो काय उपकार केला मला?
हम्म.
लव्ह मॅरेज केलं, तुला वाटत लग्नाचे पैसे वाचले.
आणि पैसे वाचवले तुझ्या, पण पाठवते का तू माझ्या नवऱ्याकडे मला?
कामधंदा कोणी करायचा? काला पाठवू? काय करायचंय पाठवून?
हम्म.
बस बाई, वैताग आले इथं काम करून.
बरा उपकार केला तो माव काम करते म्हणजे उपकार नाही करत. खाला काय लोकांच्या घरी नाही जात काय? तो नवरा किराणा भरून नाही पाठवू राहिला.
मग मी माझ्या नवऱ्याच्या घरी गेल्यावर माझ्या नवऱ्याच खाईन ना.
जाती काला तुला पाठवणार कोणी?
तुझं एक तर म्हणणं काय मला ते सांग तू.
माझं म्हणणं एकच आहे, मी तुला दुसरा नवरा करून देणार आहे. मी त्याच्याजवळ तुला पाठवणार नाही. मी सप्पा मना केलंय का नाही पाठवणार तर नाहीच पाठवणार.
अगं मम्मी, तुला थोडंफार समजायला पाहिजे. जर तुम्हाला दुसरा नवरा करून दिला तर मी त्याच्यापाशी कसं राहीन? माझं मन लागन का त्याच्याकडं?
मग पहिला गंज तुला आवडत होता, मग तू काय इकडं राग राग आली?
झाली माझ्याकडून चूक, तीच चुकले मी.
हा, मग तीच चूक महत्वाची आहे.
हा, तुम्ही आले तुम्ही.
I I, बस खाली, खाली बस म्हणले.
तिला न्यायला आलोय मी.
वाहन पाहिली का कशी?
अगं मम्मी,
वाहन पाहिली खाली.
तुमचा काही संबंध नाहीये.
खाली बस ग, बस खाली.
अगं मम्मी जावे, तुझं चप्पल कशी काय उचलती तू?
अहो घ्यायला आलोय.
तू खाली बस म्हणले हा.
ये बाई, तुम्ही आज काम करताय.
नाही तुया दोन थुत्रीत मारील आणि मग त्याच्यावाल्या तर बेसानच पाडील.
ये बाई,
खाली बस खाली.
बस.
हो ये बाई.
वा रे वा.
हे बघ, मी बसायला आलेलो नाही, तुला घ्यायला आलोय.
तो घरचा कायदा झाला काय? धरला हातन दिला. तुझ्या मनात आला का काढून देशील, तुझ्या मनात आला का भांडशील, हा तुझ्या मनात आला का तू 12-12 वाजता दुपारचं झोपून राहशील.
हे बघा, तुमचा काही संबंध नाही बोलायचा. ती माझी बायको आहे.
काय म्हणतो?
बायको आहे ती माझी.
संबंध नाही याला सांगा बर का तुम्ही.
अहो मग येईन बाई, बरोबर आहे ना. आता काय करता, द्या पाठवून.
हं, काची येईन?
मग मग आता पोर आहे ना मावाला ते.
कोणची येईन? हं, तू लाज आहे का तुझ्या जीवाला काही? सोन्यासारखी माई पोर तो पोरांना फसावली आणि तुम्हाला येईनीच नातं लावू राहिला नकट्या.
मग
अगं मम्मी, तू काय बोलतीये? सासरा आहे तो माझा.
बरं आता कोणता
तू
पूर्वा, मी माझी
तुमच्या पोरीला ये ये बाई, तुमच्या पोरीला कोणत्या तरी नवरा केला असता ना.
गब्बस बर का तो तो. मी तिला एखाद्या वाटाच्या वाटसरूचा हात धरून पाठवला असत.
नाही नाही, काय एवढं सोन्यासारखं पोरीला?
हा,
हो काय बोलत यार. हा
तुम्हाला पोराला नुसतं उपसाईशी केले पोरं, याला चवना चोथा, हं? याला वळण नाही लावलं काय नाही.
बरं काय कमी, काय कमी बा पोरामध्ये?
पूर्वा, मी तुला न्यायला आलोय, माझी इज्जत घालायला नाही आलो, तुला सांगतो मी.
हा?
ओ माझ्या आई नाही पाठवते. काय करू?
तुला यायचंय की नाही?
कसं येऊ मी आता? ती नाहीच म्हणती.
म्हण बरं तू मला यायचंय, म्हण बरं, म्हण बरं तू.
नाही नाही यायचं मला.
तुला चपली चपली खाली हाग्या मार देईन.
नाही यायचं?
तुम्ही ना पोरीचं मन नाराज ना करू, पोरीच्या नांदायला पाठवा.
कोणाक
पोरा का मावल्या पोरा का म्हणजे
या बिनकामे पोराक याला
अरे
जाऊ द्या आता.
येत.
आधीच नाही लग्न लावून द्यायचं ना मग.
हा, कोणा लावून दिलं?
आधी लग्न कशाला लावून दिलं?
कोणा लावून दिलं?
आधीच म्हणायचं ना नको करू म्हण लग्न.
याची रात्रीची 90 उतरेल का?
मम्मी, ते दारू नाही पित.
येत नाही मा पोरगा.
नाही
हा, तू कशाला लग्न केलं रे माझ्यासोबत? तुला असं आईच्या घरी राहायचं होतं तर?
जख मारायला.
अहो मला काय माहिती माझ्या आई असा त्रास देईल म्हणून.
तुला आहे ना या पोरीला नादी लावलं वाटतं.
अरे 4 महिने नव्हते झाले लग्नाला, 4 महिने.
हा हा?
4 महिन्यात लगेच आईना बोलून घेतलं इकडे घरी.
काय पोरीना सुख आठवावा बाई, नवऱ्याचं बी सासऱ्याचं बी.
अहो, काय काय पडलं आमच्या घरी तिला?
हा, अहो तुमच्या इकडे सगळं जास्तच आहे तिला, सगळं जास्त आहे.
काय मग सोन बाई काय काय पडलं का?
हे बघ, तुला शेवटचं विचारायला आलोय, तुला यायचं का नाही?
हं?
अहो मला यायचंय हो, पण
काय पोरीला तकलीफ देतो बाई. हा
चल उठ उठ
माझ्या आई आ, नाही.
थांब ग, मला याच्या का पाहू दे.
उठ.
आ, आई आई
बस खाली,
ये बाई, तुम्ही काय करते
मम्मी.
बस खाली तू.
अहो, उठा ना, तिला घेऊन जायचंय आपल्याला.
काय रे काय? बस. चल
चल उठ.
मग त्यांना हात नको लावू तू.
हालायचं नाही इडून. का बरं?
जाव येते तुझं.
त्याच्या दोन चार बाचाडात लावून देईन मी.
कसं काय आज काय बोला तुम्ही?
हा म्हणजे कामधंदा करायला शिकवता नाही येत का पोराला तुला?
अहो जावायला कोणी मारतं का?
का रे उठला आणि चालला नकट नाक घेऊन?
आता शिकल ना आता काय आता आताच लग्न झालंय, शिकल आता इकडून पुढं.
हा कवा कोणची ABCD शिकू राहिला त्याला?
अरे तू कशी हा?
लग्न झाल्यावर शिकवी त्या काय?
तो पाणी भरितो, जरा चारा कापून आणतो. माझं काय काम करायला पाहिजे त्यानं?
जनावरांना कापून चारा
हा
आणि तू कशी, तुझी आई कशी, मला प्रश्न पडायला लागला आता.
आणतो. हा असंच आहे.
हा ना रे.
तुमची जी का बनी? हा.
नाही नाही, ती मेशोवर डाउनलोड केली.
काय?
काय बरं?
का बरं म्हणजे?
मग तिला बाप नव्हता?
मग तो पोराला कळत का काही? बाप असू नाही तर नसू. हा का बरं?
पण पोरगी कशी?
हा ना.
बिगर बापाची पोरं नाही होती का?
अहो पण पोर कशी, तुम्ही कशा पहा बरं.
म्हणजे
हा तुमच्या तिच्यात लय फरक आहे ना हो.
फरक नाही, मी मायवाला असा वाटा लावून दिला तसं तिचा वाटा लावून देणार आहे मी.
काय
हा हा दुसरं
म्हणजे दुसरं लग्न करणार आहे काय?
म्हणजे?
करून देईन मी.
अहो तुम्हाला काय पटतं का?
तू कामाला भिड, कामाला जर भिडला तर मी पाठवून देईन पोर.
माझं वावर काय इकून टाकू का मी?
इकून टाक, मला काय घेणं पडलं?
म्हणजे 20,000 नोकरी करू कंपनीत.
तू इकून टाक, माझ महिना कर, मला काही घेणं नाही पडलं.
अहो इथं लाखोनी उत्पन्न आहे वावरात आपल्या, काय कमी पोरीला?
अहो आमच्या काय काहीच कमी नाही आता. काय पोरीला सुद्धा रानात पाठवते नाही आम्ही.
कुठं तो कामधंदा करतोय? पोरीला पाठवते आणि माझी पोरीबद्दल कुठलीही तक्रार नाही का तुम्ही पोरीला त्रास देत्या.
तुला शेतीत पाठवलं का?
नाही नाही
तुला काय घरात काय कमी पडलं का?
गडी आहे.
तो नवरा तुला काय त्रास आहे का?
नाही.
सांग बरं मग.
पण
एवढी माझ्या असताना तरी तुझी आई पत्नी नको पाठवायची.
मग याला काम कवा शिकवणार तुम्ही?
मग तुम्हाला काय करायचं तुम्हाला?
वावरात गडी असल्यावर कशाला काम करू?
म्हणजे
वावरात गडी आहे.
हा बसू काय ना तो.
नाही नाही, असं कसं बसून काय?
तुम्हाला काय तकलीफ त्याची?
नाही नाही, तुमच्या राज्यामध्ये खाऊ राहिला बसून, उद्या त्याला पोरं सोरं झाल्या मग काय करायचं?
वाहू द्या ना पोरं किती वाहू द्या हो. काहीच कमी पडणार नाही आमच्याकडे.
किती वाहू द्या म्हणजे माई पोर का डुकरी का काय सारखं काढायला?
म्हणजे
हा
हे बघा, यांना बोलून काही फायदा नाहीये.
नाही बाय मोर डोक्यात
यांच्या यांच्या डोक्यात आहे ना दुसरा नवरा करून द्यायच तिला.
तो करता तो विचारपूस नाही केली का चांगली या पोरीकडे? हा
हिचं काही कळा ना मला.
अहो
काय काय सोनबाई
अहो नाही हो, माझं खूप प्रेम आहे तुमच्यावर. नाहीये नाहीये प्रेम नाही.
हिच्या टाकू का चप्पल?
नाहीये प्रेम.
प्रेम नाहीये.
करे चॅटिंग झालं तुमचं असं.
झक मारायला गेलं तर लग्न माझ सोबत मग.
तू गप्रेले तोड नको करू.
हा.
अ चप्पा कोण का वगैरे तुम्ही?
तुम्ही असल मोठे तुमच्या घरी, मी पोरीची आई आहे.
बॅग
जरी लव्ह मॅरेज झालं ना तरी 4 टाइम पोर का रागा रागा येती मला हे सांगा.
मी हे बघा,
कोणा कधी राग राग आली पोर?
तुम्ही बोलून घेता.
मग आता कस काय येईल?
तुम्ही पोरं बोलू गेले,
हा,
हम्म
माई सून येणारच नाही.
तिला एकच दोन सांगत या कान भरितात.
हा
बरं मला पोर पाठवायची नाही, माझ्या डोक्याला काय वैताग देऊ नका. मी लोकांच्या वावरात येईल, तुम्ही धुंडळीत धुंडळीत मला इथपर्यंत आले, मला पोर पाठवायची नाही. मी गेली वावर उपत ते पण मी काढू राहिले कोथमीर.
म्हणजे तुला येणं काम होत्या ना आपण जर म्हणलं रानात जाय बाई गार केला तरी म्हणते नाही बाई नाही.
मी मी नाही माई पोर नुसती तुम्ही गोऱ्या गोऱ्या चमडी येऊ नका जाऊ माई पोरीला मी पुढं का घाली ते काम कर.
हा?
फुकट मी खाऊ घालेल रिकामी नाही.
पूर्वा
हा ना?
हा.
काय करायचं?
यायचंय मला तुमच्या सोबत.
असं मी तुमच्यासारखं नाही म्हणत, महापौर जाऊ दे मर्दे बसून राहते, मी काम करून घेतो, त्या तुमच्या पोरीला काय कमी ते नाही, काम कर.
4 महिने झाले लग्नाला, हा निघून आली तू, लोक नाव ठेवू राहिले सगळे.
हम्म.
अहो मी नाही आले, माझ्या आईने बोलवलंय मला.
बघितलं का?
आलंय तिला एक स्थळ, पाहते मी ते काय होतं काय नाही.
हा पैशावाले बघितले असतील ना.
त्यांनी जर नकार जर दिला, द्राक्षाची बाग आहे तर.
कमिशन पोरीच्या लग्नात कमिशन खायचं असेल कमिशन.
नव.
हा
हा, ती काय लोकाची आहे काय?
म्हणजे नवरा नवरी करू त्याची या पोरीला.
पण ती काय लोकाची आहे काय?
अहो ती जीवाचं काय करू गेली बरं, नुसतं नवरी नका पाहू तिला.
कोण जीवाचं करणार आहे का तू?
मग
तुम्ही बोटाने रस्ता दाखवायला आले का? वा पुढं निघा निघा.
म्हणजे असं नाही तुम्ही आता काही द्राक्षाच्या बागवाला आमच्या काय कमी सागवान मोकार आमच्या सागवान.
हा बरं आहे ते सागवान, त्याचे घर बांधित बसा.
मला वाटतंय 10-5 लाख रुपये घ्यायचे असतील, एखादा डांगरा डोंगरा बघन आणि लग्न लावून देईन.
हा. हा. बस बस.
हा हा
मी डांगरा बघायचा तिच्यापेक्षा 4 वर्षांनी लहान बघायचं, ते मी ठरवील, मी तिची आई आहे.
म्हाताराच भेटणार आहे, म्हाताराच.
हा.
हा जाऊ दे, भेटू दे.
अगं मम्मी पण माझा नवरा चांगला आहे ग.
पैशाच्या माग नका पळू, तुझ्या सुखाचं बघ.
फुकट नाही, फुकट नाही बरं काय.
तुला मी जर जोरात जर फूक मारली ना तर तू डायरेक्ट आमच्या शिवावर जाऊन पडशील ना. डांगरा डोंगरा पाहायची भाषा करून राहिला.
हा तसंच बघणार आहे तुम्ही, मला माहिती आहे ना, आणि तसंच भेटणार आहे तुम्ही.
हा
कस काय लग्न लावून देताना बघू तुम्ही.
हा.
काडी मोडीचं घोड पुढं वा, चला निघा.
तुम्ही तुम्ही फक्त पाहुणे
ए
ए निघ बाबा.
आणा, पाहुणे आणा, पाहुणे तुम्ही
ए घे तो बायकोला, घे
हा
फक्त राडाच करतो.
तो बायकोला चाल, घे तो बायकोला चाल.
काय पुढं वय
कोण?
मला तिचा काही
हा
निघ,
फरक कळा ना.
आम्ही घेतल्याशिवाय जाणारच नाही आज.
मी पाठवीतच नाही.
हा
तिला कोणी दुसरं आवडायला लागलं काय काय माहिती, का लग्नाच्या आधी काही होतं?
अहो नाही हो, माझं तुमच्यावरच प्रेम आहे. नाही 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 मम्मी.
लग्नाच्या आधी तो बरोबर तर होत, गुलू गुलू गोष्टी तो बरोबर तर करती.
म्हणून तर लग्न केलं, म्हणून तर लग्न केलं ना.
बरं झालं उपकार केला
आणि मग
इकडे आल्यानंतर काही जमलं नाही ना कोणासोबत.
तो. तो का काय हा महापोरीचाच मूळ आणायला उपासला होता काय काय माहित.
नाही नाही
आता मला काय माहिती योग त्यांची असे म्हणून.
मम्मी मी काय म्हणते, जाते ना ग मी.
वावर उपत गेले कोथमीर काढायला वय पुढं.
दोन बाय लावग्या काढू तुम्ही पुरेल नका ते करू.
हा कोणच्या?
मी देतो बाया पाठवून, मी देतो आमच्या वावरातल्या
हा
हा हा हा तुम्ही बयाच पाहणारे माणसं दिसते दोघं बापले.
बाया. कामाला कामाला
आमच्याकडे लय बाया, लय बाया.
हा हा असतील ना.
हा सारखी विचार आहे का तुमच्याकडे, आहे का तुमच्याकडे?
हा हा तुमच्या दोघं बापल्या कान पाहिजे तर मुजऱ्यावाल्यांचं पोट भरून राहिलं. हा मग आता तुम्हीच म्हणते आमच्याकडे लय बाई आहे.
म्हणजे आम्ही मुजरे पाहतो का? बाय बाय शेती काम करायला.
हा का?
हा तुम्हाला काय वाटलं?
टोळ्या आहे बा, मग टोळ्या म्हणायचं ना.
हा मग टोळ्या देतो पाठवू तुमच्याकडे.
बरं तुम्ही निघा बरं.
चल बाई सुन बाई चल.
हा.
चल.
यांना गोळ्या घातल्या पैसे.
हम्म.
चला
ते मला गोळ्या घालायला निघाले, तू कुठं चालली?
नाही जात.
गोळ्या देऊ लागायला
नाही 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 येत मामा मी.
मग?
हा
नाही येत.
अरे नको येऊ, दुसरे बघू तुम्ही.
हा बघ जा.
अहो नाही हो.
नाही जाय चल, जा जा बाय.
काय गरज नाही मला तुझी. इतके दिवस तू आली असती, निघून पळून आली असती, लग्नाच्या आधी पळून आली, लग्न केलं आणि तुला आता पळून येता येणार का?
हा हा हा
हा
अगं मम्मी ते दुसरी बायको करतील.
तो
हा
हा.
अगं त्याला मी हागणं मुतणं त्याचं मुश्किल करून टाकीन, तू टेन्शन घेऊ नको.
हातात परवळ येईल परवळ.
म्हणजे तिचं तू मी दुसरं लग्न लावून देता आणि मी केलं तर काय प्रॉब्लेम तुम्हाला आता?
हा
पाहिन ना आता, मला तिचं दुसरं लग्न नाही करून द्यायचं आणि तुला बिला बायको नाही पाठवायची.
म्हणजे एक काम करा, ते कागदपत्र सही कर रे, मग घटस्फोट देतो तुला.
हा
नाही नाही.
हा मग नाही अडचण मला काही.
कोर्टात ये, कोर्टात ये.
दावा टाकू देऊ यांच्यावर.
तसंच करू.
कोण तुम्ही?
हा. आम्ही बघ.
बरं जा बरं पहिल्या गाडीनं दावा टाकावा जा.
हा. चल गाले वकिलाकडे जाऊ लगेच.
हा जा.
चल.
होय.
हा.
बघतो.
ते घालेन बिन घाले तुलाच माहिती होय.
तुमच्या दोघीकडे बघतो मी.
चल.
तू जातो का तो टाकू चप्पल एक?
बघतो बघतो.
हा?
मम्मी.
हा, लक्षात ठेवी लक्षात.
हा, चाल.
तो नाही धडण बाळ्या मुगड्या घड दुसरी करील आणि तिसरी करीन वान मार्या. आणि तो सासरा आला तो गोबड तोंड्या वान गुंगारा कामाला बिलक चालली होती का त्यांच्या संग? तो किरडावानी तोंड ठेसू का?
मम्मी.
ठेसू किरडावानी तोंड?
नको.
परत जर म्हणली जायचं तर मग पाय. चाल का आम्हाला पुढं.
यांच्याकडे बघतो आज. हा मग बायकोला पाठीत नाही वय. हा चेलीचे 2 महिने झाले इकडे येऊन बसली. हा हे हिची आयच खोडीले. हा ए कस काय येत नाही बघतो आज. काय होईन ते होईन यांचे ना. हिच्या आईच्या हातपायच तोडितो आज. हा ना झिंजा घेतो उपटून. ए
पूर्वा शेजारच्यांचे काही भांडणं झाले का पाय ग?
बाहेर रे. बाहेर रे बाहेर. ए
तुम्ही
घर रे बाई. मी घरी येऊपर्यंत तू घरी गेली पाहिजे आणि मला भाकरी घालून बनलं पाहिजे. हा आणि चल पुढं वय पुढं.
अहो, तुम्ही अहो थांब ना, मम्मी आहे घरात, मम्मी.
मम्मी असू नाही तर मम्मीची मम्मी असू.
पूर्वा काय ग?
काय नाही काय नाही, तुम्ही शांत बसून 10 रुपये काय आले तुम्ही इथं?
ए तो आई नाही देत मला रुपये नाही देत 10 रुपयाला. हा?
अहो, हळू बोला, मम्मी ऐक.
ऐकू दे ना, ऐकू दे. तुझ्या आईकडे बघतो तिच्या आईला तिचे.
अहो गप्प बसा ना.
हा?
काय
अरे काय नाही.
घाबरवतो काय मी तो आईला घाबरवतो?
गप्प ना.
इथं उभी इथं.
हा दिसतंय मला, दिसतंय.
हा काय काय तू तर म्हणली मानावरा दारू नाही पित.
काय काय काय
नाही पित.
मोडू का तोय बारगाड्या एका याच्यात?
ए माझ्या बायकोला हात नाही लावायचा. कोण आहे तू?
कोण? हा?
माझ्या बायकोला हात नाही लाव.
तो कुठून आणली?
काय कोडून आणली म्हणजे?
कुठून आणली बायको? हम्म?
बायको आहे मी, बायको.
आणि तू इकडे दारू पिऊन आता इज्जत घालून राहिला का?
ए इज्जत तुम्हाला कळत नाही का? तुमची इज्जत तुम्हाला दिसत नाही का? लोक म्हणत नाही का तुम्हाला पोरगी घरीच घरीच आली लग्न करून?
हम्म.
हा घरातच ठेवता तुम्ही, लाज नाही वाटत तुम्हाला?
मग इकडं मा डोळ्यात कुठं हात घाली सुटला? डोळ्यात हात घाली सुटला.
अगं मम्मी.
तुला इकडे बोलावलं कोणा?
अहो काय करते तू? मारते कसं काय?
तो काय तमाशा
अगं मारू नको त्यांना.
इकडे होय तू.
घरात वय.
मला तो आईना लात मारलेली आहे. लात मारली बघून घेईन मी बघून.
अहो, गप्प बसा ना तुम्ही.
काय ग बस 2 महिने झाले.
एवढा ए एवढा नको घासा खरडो खाली आक्षीन पाताळ.
दोन. जावई जावई, नीट बोला.
असा कसा जावाई?
नीट बोला नीट.
हा? काय डिंग डॉंग चाललाय आणि काय तमाशा करू राहिला? पोर पाठवायची नाही सांगितलं ना.
जाऊ ना तुम्ही.
तू हे बघा, मी तोयामुळं आणि तोया आईमुळं दारू पेलोय पहिल्यांदा. दोन क्वार्टर पेलो, दोन.
हा मम्मी, ते कधीच दारू नाही पित, तुझ्यामुळे दारू पिलेत ते.
हा का?
हा.
तू सांगते काय?
टेन्शन लय. लय टेन्शन मला लय.
औ.
चौलंग चकिन डांगरी की तुम्हाला सांगते का तो कधीच दारू प्याला नाही म्हणून?
हा.
बिगर दारू पितात प्याना, बिगर दारू पिणारा माणूस दोन क्वार्टर पिईन का?
डांगर मला आवडत नाही. डांगर बिंगर भाजी मला खायला नाही आलेलो मी.
तुला कोणा इड पाहुणचार ठुलाय भाऊ?
तुम्ही काय मला डांगर भाजी.
तू पहिल्या गाडीना निघ.
गाडी ना मोटरसायकल आलो मी.
बरा उपकार केला तो तुला इड उभं राहता येईना, तो पायानो तिचा आधार घेऊन उभा राहिलाय.
हा. हे बघा, तुला शेवटचं सांगतोय, घरी चल, नाहीतर मी येरीत जीव दे ना जातनी.
ओ, काय बोलायला लागले तुम्ही?
आमच्या भावकीच्या एरीत जाय वय.
मी कोणा
आमच्या एरीचं पाणी आम्ही पितो, वय पुढं.
कोणाच्या मी एरीत जाईन, काही करीन मी तिकडं जीव देईन, तुमच्यावर केस टाकी ना मी.
मी पाठवीतच नाही पोर.
अगं मम्मी, तुला काही कळतं का? माझ्या नवऱ्याला तू खुशाल म्हणते मर म्हणून, हा?
अगं मरत असलं तर मर्द येव, मी तुला दुसरा करून देणार आणि तेव्हा दुसरा करून देणार आहे.
अगं काही 10 नवरे करू का मी आता? तुला समजत कसं नाहीये?
तुला पण यालाच काय सोनं आहे का काय लटकेल?
हा, मग माझा नवरा येतो.
हा.
घरी चल घरी, तू सांगतो मी.
हे का म्हणून असा गागतो का हा?
अगं मम्मी.
हा का म्हणून गागतो असा? गर्रीन गुर्री करू राहिला पुढं वय घर नको करू इड.
हे बघ, ए मला मारू नको.
वय पुढं.
मला मारू नको, संबंध नाही तो काही.
अरे का रे करतो मला आणि तू काय म्हणती? काय म्हणती तू?
अगं मम्मी, मग तू पण अरे तुरच करायला लागली ना त्यांना.
दारू पिऊन
हा.
लय लय सहन केलं मी लय.
ती खिडकी उपटून घेशील, नीट उभा राय तो आता पायांवर.
हा, बाहेर उभा आहे मी.
हा.
काही गरज नाही कोणाच्या आधाराची मला.
हा का?
हा हा.
खिडकीचा आधार माहीच खिडकी ती.
मम्मी, मी काय म्हणते, मी जाते ह्यांच्यासोबत, तुला काय करायचं ते तू कर.
लय लय झालं तो आईचं.
परत घराचे दरवाजे बंद हं?
हा ठीक आहे, तू असं पण काय माझं चांगलं बघते, मला दुसरं नवरा बघायचं चाललंय तुझं.
हा मग यायचं नाही.
हा हा, नाही
मी
किती जरी भांडणं झाले तरी यायचं नाही.
येणार.
लय लय झालंय, लय लय सहन केलं तो मी.
तू गपरे, मी तिच्याशी बोलू राहिले.
हा, मी
तुझ्यामुळे ते दारू प्यायला लागले.
हा का?
तो संग नाही बोलत मी, ते तिकडे कुत्र आहे, कुत्र संग बोलतोय ते बघ.
मला कुत्री म्हणून राहिला, मला म्हणतो कुत्री.
आह!
मला मार माग पड ना,
मला
नाही.
मला मारलेलं माग पडन. मी कुत्रीला बोलतोय, कुत्रीला.
कुत्रीला? मग कुत्री कोणची?
हा, ती कुत्र्या माग ती तिकडे कुत्री पळून राहिली. हा,
तू पहिल्या गाडीनं निघ बरं इडून त्याला घेऊन.
पहिल्या गाडी ना.
परत आपल्या इकडे यायचं नाही.
हा,
हा
मी येणार नाही.
हा निघ.
हा. तुला तुला पोरगी नकोच आहे.
ढिगाणा करीन, सगळ्या शेजाऱ्याला सांगन मी कशी बाई आहे ही. हा,
ए जाय ना बाबा तुझी बायको घेऊन, तू का म्हणून मायवाले
ए हे बघा,
तोंड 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 तो
मम्मी.
या हिच्या पोरीला दुसरा नवरा बघून देऊ राहिली दुसरा.
तोंड घेशील. निघ निघ त्याला घेऊन.
मला म्हणती 2 लाख रुपये द्या तवा पोरगी पाठीन. 2 लाख रुपये.
पूर्वे पूर्वे माई इज्जतीचा लय पंचनामा व सुटला, तू त्याला घेऊन जा इडून.
हा हा, भंगार बाई आहे, भंगार.
अरे जाय ना, काचे भंगार, जाय ना.
मम्मी, मम्मी, चाललो आपण.
आमच्या गावातल्या माणसा संग हिचं लपड लपड. हा, त्या याच्या संग लपड आहे त्या भिका पाटील भिको.
चला
हा.
मी मेले ना तरी माझ्या मौतीला येऊ नको आणि याला सुद्धा आणू नको. चाल निघ.
भिका पाटलांनी दोन वावर विकलं हिच्यासाठी, दोन वावर विकलं, दोन वावर एकर. हा.
जाय घेऊन.
चला ना तुम्ही.
भिका पाटलाला ह्या बाईने भिकाला लावलं भिकाला, आणि आता पोरीला दुसरा नवरा बघून देऊ राहिली.
अहो, चला ना.
हा, दुसरा नवरा.
जातो का तू?
चला ना.
जातो का?
तुला यायचं का?
हा, चला मी येते.
आणि चल मग, बघतो तो इकड मी.
आणि जाय रे वय.
भिका पाटलाला सांगतो हा.
जाय ना.
दुसरा लपडे असून थांब.
जाय ना, जाय ना, जाय ना, जाय.
चल.
बाई काय तमाशा केला ग बाई, जावा यांना दारात येऊन काय इज्जतीचा पंचनामा केला. हं? मी तर म्हणते बाई, मेले तरी मा तोंड पाहायला येऊ नये बाई दोघांनी बी, नवरा बायकूंनी. बाई मला तर लय शीण आला ग. या असे लव्ह मॅरेज काय कामाची येडे, इज्जतीचा पंचनामा केला.